Good morning guys, welcome to back my channel. सकाळचे वाजलेत अकरा आणि आज आपला व्हिडिओ असणार आहे आर वन फाईव्हवर. म्हणजे ह्याचं ना फोर्थ सर्व्हिस आलेला आहे, फोर्थ ऑइल बदली करायची आहे. तर किती खर्च येतो आहे, काय काय ते सगळं तुम्हाला सांगणार आहे. काय काय पार्ट चेंज करायला लागतात चौदा हजारच्या कालावधीमध्ये, तर ते पण तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ पाहत राहा, स्किप करू नका. तर आपले व्हिडिओ स्टार्ट करूया, तुम्हाला दाखवतो किती किलोमीटर झालं आहे आपलं. तर काय हे बघा, माझं किलोमीटर झालेलं आहे तेरा हजार नऊशे अठ्ठावन्न, म्हणजे कमीत कमी चौदा हजार आपलं रनिंग पूर्ण झालेलं आहे. आणि आता मी ह्याचं फोर्थ ऑइल बदली करायला चाललो आहे. तर आपण भेटूया शोरूममध्ये डायरेक्ट. तर गाईज मी पोचलो आहे आता शोरूममध्ये, गाडी दिल्या नंबरात. बघा आता कधी नंबर येतो आहे, त्या नंबरप्रमाणे गाडी घेणार आहे. तोपर्यंत इकडे मी श आज शोरूममध्ये आलो आहे. तर तुम्हाला नवीन एफ झेड दाखवतो. तर मित्रांनो हे बघा नवीन एफ झेड व्हर्जन फोर हायब्रिडमध्ये आहे आणि त्याचा डिस्प्ले दाखवतो तुम्हाला. काय जे बघा डिस्प्ले किती मस्त काढलेला आहे आता. आणि स्विचमध्ये पण फरक केलेला आहे, हजार आलेला आहे यात. आणि इथे आपलं ऑपरेट करण्यासाठी आपले स्विच दिलेले आहेत. असं काही नवीन आलेलं आहे. याचं इंडिकेटर दिलेलं आहे टाकीवरती. गाईज आर फाय बघा वरून किती छान दिसतंय आणि आतनं बघा किती घाण झाल्या. बघितला का किती घाण दिसते आत, वरून वरून छान दिसते. या ना बॉक्स, हा बॉक्स असं एअर फिल्टरचा बॉक्स आहे आणि या ठिकाणी एअर फिल्टर असतं ते चौदा हजारला चेंज करावं लागते ना, इतकं सगळं खोलावं लागते. आणि काय जे आहेत आपले मिस्त्री, त्यांना ते बैल असालच त्या ठिकाणी आपल्या जवळचं काम केलं होतं, ते इथं असं कामाला. या ठिकाणी असतं एअर फिल्टर, त्या पण चेंज करायचं आहे. इतके घाण होते चौदा हजारला, तरी चौदा हजारला चेंज करायचं लागते, दुसरा काय ऑप्शन नाही. तर काय हे आहे आपला जुना फिल्टर, एअर फिल्टर असा काय असतो, इतका घाण झाला आहे. आणि हा एक नवीन एअर फिल्टर जो अडीचशे बसतो आणि हा पण आता चेंज करणार आहे. ते कसा जनरल चेकअपमध्ये ना हे सगळं चेन टाईट वगैरे येते. काय काय ते
Chain setting, clutch, brake, coolant, oil change, washing, oiling सगळं.
जनरल चेकअपमध्ये इतकं काय येतं. आणि हे चार सर्व्हिसपर्यंत आपलं फ्री असते, चार सर्व्हिस नंतर ना त्या पेड करावं लागतं. तर मित्रांनो मी जाऊन आलो शोरूमला, बाईकचं काम वगैरे ओके झाले, काय टेन्शन नाही. असं वाटतं की आत्ता शोरूममधून काढल्या, इतकं चांगलं बाईक पाहायला लागल्या आपल्या आर वन फाईव्ह. थोडं शेतात आलो होतो इकडे बघा, खूप दिवस झाले शेतात आलो नव्हतो, मग म्हटलं थोडं शेतात जाऊन थोडंसं चक्कर टाकून मग घरी जाऊया. आणि तुम्हाला ऐकायची उत्सुकता असेल की बिल किती आले फोर्थ सर्व्हिसचं, तर खूप शॉकिंग बिल आलेलं आहे. तुम्हाला दाखवतो किती बिल आले काय आले.
तर गाईज, तुम्हाला बिल दाखवतो आपल्या आर फायचं किती बिल झाले. तर गाईज, हे बघा, नऊशे एकोणसत्तर बिल झालेलं आहे, ते पण फोर्थ सर्व्हिसचं. त्यात माझं चेंज झालं, यामाचं लूप चेंज झालं आणि एअर फिल्टर चेंज केला आणि त्यांचं चेन स्प्रे आणि चेन क्लिनिंग ह्याचंच फक्त लेबल लावले त्यांनी. बाकीचं काही जनरल चेकअप फ्री आहे फोर्थ सर्व्हिसला. त्यानंतर पाचव्या सर्व्हिसनंतर त्यांचं पेड असणार आहे. तर असा काही विषय आहे. तर आप- आपला व्हिडिओ एंड करूया. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असंच एक व्हिडिओ घेऊन परत भेटतो, तोपर्यंत bye bye.
Try to do it right, it's not enough. Even though you try, you still mess up. But I'm still gonna fight for what I love. Still gonna.